हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी ना 17 तारखेलाच मम्मीच्या घरी आले होते, कारण की आजी एक्सपायर झाली होती. आणि मला सकाळीच म्हणजे 7 वाजता समजलं होतं. सकाळी सकाळी बॅड न्यूज भेटली होती. तर माझे मिस्टर आम्ही ना सकाळी लवकर निघालो होतो अंत्यविधीसाठी, पण आम्ही पोहोचलोच नाही, कारण की खूप लांब पण आहे, येण्यासाठी पण खूप वेळ लागतो त्यामुळे. आणि आम्ही बसने आलो होतो, त्यामुळे तर अजूनच टाईम लागला होता. आणि तसं पण मला सगळे म्हणत होते की तू प्रेग्नंट आहे त्यामुळे नको येऊ, नंतर ये. पण मलाच असं वाटलं की मी जावा माझ्या अंत्यविधीसाठी. पण तसं पण म्हणजे असं प्रेग्नंट महिला आहे ना स्मशानभूमीत जात नाही, तर त्यामुळे मग म्हणलं जरी पोहोचलो तरी आपण घरी तरी थांबू, पण तिथपर्यंत पोहोचू असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. आम्ही खूप लेट आलो होतो सगळं झाल्याच नंतर.
शिवडा झाला बाई रिपेअर, आल्या आल्या कसं करीत होता.
ते ना खेळते. कालच आले होते आजीच्या अंत्यविधीला, पण ना खूप लेट झालं होतं, अंत्यविधी होऊन गेली होती आणि ते काहीतरी मुहूर्तावरती लवकर करायची होती अंत्यविधी. आणि कालच आले, आज चाललं आता परत गावात. पप्पाचे चांगले एक्सरसाइज होऊ राहिले. अरे अरे पकडा पकडा पकडा, बॉल पकडा. हे पाय ना एक्सरसाइज पहा ना भार्गवची. एक क्रिकेट पाहतो का गा हा?
ते शेजारच्या पोरांबरोबर खेळ क्रिकेट. मोठा आहे ते पोरं, पण त्याला खेळ.
पकड पकड.
त्याच्यामुळे त्याला ते मजा वाटते.
त्या बाई कसं पुसून बघित, कसं पुशितो बॉल.
बॉल पुशितो, पळून फेकितो.
लय डॅशिंग आहे बाई खरंच भार्गव.
ते पोरगं दहावीला पण हा त्याला इतका येडात.
आले काका बाहेर. तू लाल फेक, तू लाल फेक शिवड्या.
हे बुट पाहून घाली जा बरं, कोणाचे बुट माझ्या बुटामध्ये पाल बसली.
आई.
मस्त मालिश झाली असती पायाची.
हा मला आजी म्हणते पालीने मस्त मालिश केली असती पायाची.
इथं आता आहे ना चहा बनवते मी, बरोबर आहे ना? हेच चालले आता वीरासाठी नाश्ता बनवते, हे आमच्यासाठी बनवते आणि इकडं मी सगळ्यांसाठी चहा बनवते. आजी कर, ही रडते आजी का जाण्यासाठी. आणि इकडं भार्गवला घेतलंय उचलून, भार्गव पण रडत होता आजी काय यायचंय. आजीची काय हे होतं, सगळे रड राहिले.
नंबर लावून ठेवायला पाहिजे बा, टायमिंग टाकून.
हे सूर्यकांताई भाकरी बनवते. चल आपण बाहेर जाऊ, चल तिकडे जाऊ.
तिला डायरेक्ट हे हो राहिलं माहिती आहे.
आजी नाही. ए मम्मी, ए खाली बस, तू खाली बस, चटके येतील. ये. आया.
चला आपल्याला जायचं, चला चला चला.
ए जाऊ दे, थांब. ए सोड ना.
आवाज कसा येतो रे? कसा आवाज येतो रे?
काय गावर करे त्या का पोर. शिवाज देवांचं आठवत का?
शिवाजी देवाशी अशीच करतो.
वीरा तुला किती दात आहे का? दात दाखव, दात दाखव किती आहे.
दात दाखव, दात दाखव. आण रे दाद्या. दाद्या.
शिवान रे.
लिपस्टिक ठेवली. हा? नानी, नानी, लिपस्टिक हा, लिपस्टिक लिपस्टिक तू रडून मोकळी झाली.
फेकून दिली का?
फेकून नाही, आता ते मस्त धरून ठेवली, पण रडायची काय.
घालायची.
मस्त पैकी आंघोळ करायची, चांगले कपडे घालायचे.
खाऊन घ्यायचं का
अरे डोक्याला तेल लावलंय.
हे ना आई बापा सोडून आजीच लागती.
मग आजी आजी येत नाही जायचं कायला? हा, काल जायचं काल जायचं जायचंच नाही ना.
आता खेळत होता तिकडं, आता खेळत होता तिकडं.
लय झोप आली त्याला.
चला सब मग भात घालतो मी तुला. भात खाय, भात खाय, भात खाय.
नाही खायचं, जाऊ दे.
नको.
आजीचे कसे आले?
नाही बाबा, आणि सात सांग आजीला.
अरे जाऊ दे. बबलं बबलं रडू रडू काय येडी झाली तू.
ए, जाय झोपायला. आवर भाऊ, चल लवकर जाऊ काय.
हो सासूबाई, तुम्ही आवरा, तुम्ही गावात चला, तुम्ही ना तरी थांबू.
आया आण ग.
खेळत आहे.
ए मम्मी नसले अजिबात चिडचिड करीत नाही.
चिडचिड नाही भारी असती.
अगं बाहेर तिकडे गेलाय, बाहेर तिकडे गेला, चला चला तिकडे गेला. ए, रडायचं नाही, रडायचं नाही,
आणि रात्री आज ताईला जायचंय. मला चटणी जमत नाही छान. इथं सपना पण आज दुपारी जाणार आहे.
खाल्लं नाही तुम्हाला येईन चक्कर आता माहिती का?
साऱ्या सकाळच्या आज सगळे उपाशी, आताशी स्वयंपाक केला आहे. आणि आमच्या पोरांना एवढ्या वेड्यासारखे करते, माझ्या शिवला आंघोळ घालायची पण ते तर बाप्पा जवळ बसलाय. राहिली जेवण नाही केलं म्हणून
हा ना, मला नाही सहनच नव्हतं.
थायरॉइड मुळे ना वाढला का थायरॉइड?
थायरॉइड. मस्त वाढले.
म्हणजे मम्मी पप्पा आहे ना तिकडं सुतक आहे, त्याच्यामध्ये गावातल्या घरी जाऊन जेवत्या.
त्याला सुतक असतं. ते नाही खात आमचे ते येणारे लोक म्हणजे ना भाऊ जे असते ना ते जेवायला आणतात डबा, तेच खावं लागत त्यांना.
तेच खाते. भार्गव दादाचा ड्रेस घातला, भार्गव दादाचा.
मॅचिंग मॅचिंग झाली. मावशीचा तुझं मॅचिंग आहे बाई. मावशीच्या बाई बरं तसाच कलर आहे.
तिला जायचंय सपना बरोबर, तिच्या माग लागली.
मावशीचा कलर पाय बरं तसाच आहे. मावशीच्या शर्टचा कलर बघ बरं.
कशी दाखवते
छान छान.
पागे आता माझी पागे.
बाई, जायसाठी पास सुद्धा चालू आहे.
ठीक आहे, अजून मावशी
आणि तुझी मम्मा मम्मा इथंच राहणार आहे ना? तू एकटीच जाणार आहे मावशी बरोबर?
ते ते मावशी बोलव.
तिच्या मम्मीला बोलवायला चालली.
आवाज दे बरं, इथूनच दे, इथून दे आवाज.
मग माई आवाज आहे माई.
इथून माई म्हण, माई म्हण बरं.
हे त्याला येतं हाय परे बाबा.
बघ बरं आवाज येईल का माई? पडला बाबो बाबो
अयो, भार्गवने बॉल कुठे फेकला? भार्गवने डायरेक्ट टीव्हीच्या वर बॉल फेकला. आता कसं काढायचं तो?
असं नाही
निघन बॉल कसा निघन?
बाबो, तुम्ही फोडला बापरे.
कसा पळून जात हे करत त्याला कळत आहे. आया, आता तो बॉल कसा काढायचा?
टीव्ही कोण फोडला? कोण फोडला? कोण फोडला म्हणतो ना?
ठीक आहे ना.
वर गेला ना बॉल आणि तिथून आला मग टीव्ही गेला.
काय रे, काय बाळा? भार्गव टीव्ही फोडला. काकाला सांग, काकाला सांग या, काकाला सांग.
खाली फेकू काका, काका ओरडते, काका ओरडते.
फोडला टीव्ही.
हा हा,
हा
हा कोण म्हणते?
कोणी फोडला?
फोडला म्हणता बोला, टीव्ही फोडला. हा,
कोणी फोडला भार्गव विरक?
आणि रिॲक्शन बघ तू चेहऱ्यावर तिच्या. फोडला बाई.
कशी सांगते पाय ना, सिरियस होऊन, सिरियस होऊन सांगू राहिले पार.
आपला टीव्ही फोडून टाकला भार्गव ना. आता काय करायचं? आता काय करायचं बाबू? किती टेन्शन आलं. आपण आता कशात बघायचं?
नवीन घ्यायचा टीव्ही, नवीन घ्यायचा.
भार्गव त्याच्या टीव्हीत घेऊन येऊ हा, घरी जाऊन तिकडं जळगावला जाऊन टीव्हीत घेऊन येऊ त्यांच्या. हा, त्याने आपला टीव्ही फोडून टाकला भार्गव दादा.
ए टीव्ही माझा बॉल दे ना.
अरे तो टीव्ही आता गेला तो.
भार्गव काय म्हणतोय? टीव्ही माझा बॉल दे ना.
टीव्ही माझा बंद आहे.
दादू, तिथं उभा राहील, हात नाही पुरत सांग त्याला, सांग असं म्हण, तिथं उभा राह.
हातच नाही पुरत.
हात नाही पुरत.
आता मम्मीला सांगायला गेला काका.
माई माईच्या पोरीला बरोबर डाव केला.
भोंगा पसरवलाय त्याच्यावर.
माई कशी होती ना माई, ताई सांगा ना कोण कोण करणार.
नाही पेणार आम्ही. कुठे घेऊन आली ता
अगं 10 दिवस राहायचं होतं पण आता प्लॅन कॅन्सल झाला.
बॅगेत
त्याला म्हणलं होतं आम्ही थांब थांब तू थांबा ना.
आहे का ना? हा ना, परत येणार आहे आता.
हा ना, जाऊ दे आता. दिवाळीला आता नंतर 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 दिवाळीला.
ते पावडर घेऊन चालला ग. I I रस घातलाय. आणि आमच्या घरात ना एवढं काम पडले, आता सगळे मिळून वाटून घेणार आहे आता सपना गेल्यावर.
झाडून ते बाहेर नेऊन ठेवीन.
आणि ताई भांडे घासीन, मी धुणं धुईन वॉशिंग मशीन.
चला आता. धुण्याला काही नाही, मशीन मध्येच टाकायचं.
मम्मी धुणं धुईन वॉशिंग मशीन मध्ये.
चला, यांच्या कामाचे प्लॅनिंग चालली, तिकडे काम भरपूर पडलेलं आहे.
तू चालले नाही तुया काही एक काम आलं असतं.
आता मी सगळं काम सोडून निघून चालले.
गाडीत बसायला गेली मम्मा.
नाही तर एवढ्या दिवसात जळून गेला असतं गवत. पिशवी लय मोठी झाली.
ए ए, ए, दोघांची भांडणं.
पिशवी पाहिजे का नाही?
दे.
ती पिशवी घेऊ का द्वारकाला सांगते.
थांब, तुला दुसरं देते, दुसरं देते.
त्या सांगा टाकायचं तुमची जण.
घे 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 घे, ठेवली त्यांनी, घे.
बस बस बस, त्याच्यात बस.
ए, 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 काय रे? ए, आणा रे दुसरी टोकर. ए विराला दुसरी टोकर आणा.
त्या तिकडं तिकडं.
धर धर विरा धर, मी तुला दुसरी आणतो.
तू बॉल घे, तू बॉल घे. बॉल काय पळून जातो धर.
चपळ पण आहे बाई याच्या अंगात लय.
लय चपळ आहे. मला शिवची चप्पल लय आवडते. बाई.
रडायला नको, हळूच दे, हळूच दे.
पडेल पोरगी.
ती जाताना सुद्धा भांडणं करू राहिले बाई दोघ जण.
जे पाहिजे.
आले आले, काल तर लय चांगलं पटत होत यांचं.
त्यांचं लय पटत होतं, दादा
चल आपण जाऊ आणायला, चल.
टोकऱ्या घ्या, धरा एक धर त्या टोकरी.
घ्या घ्या घ्या, चला.
घे.
ए धर रे, तुला काय लाज घे.
जायचं आपल्याला पिशवी. बाई, कोणी मारलं? कोणी कोणी?
कान केवढा लाल झालाय.
याने ना नको का? आजी म्हणली, ती म्हणली विराग घेऊन ये.
मला काय माहिती आता काय बोलावलं.
हा घेऊन जा म्हणे तू सोबत जळगावला. यायचं ना मावशी सोबत यायचं, माझ्यासोबत यायचं.
काढ ना.
काम कोण
ए, मी काम नाही करणार बाई.
काम कोण करेल?
आम्ही दोघी नाही करणार.
मला काय माहिती.
तुला त्यावर काम ठेवलं होतं आम्ही.
मला बोलावलंय तिकडं काहीतरी काम माझ्यासाठी.
घर आवरायचं असं ना गावातलं, त्याच्यामुळे बोलावलंय तुला.
हा माहिती आहे मला. त्याच्यामुळे कधी जाऊ?
नाही, उद्या परवा आवरतील तीच हसते दिसते सोडलं.
खरं तेच घर आवरावं लागन आहे ना.
खरं ये नाही आवरलं.
सोडायला जावं लागेल ना.
उद्या असं मी जाणार आहे असं सोडायला. मी जाणार. सरक ना बाजूला.
तुम्ही आज गाडी बिडी नाही करता यायची तुम्हाला?
नाही आता दा त्यांना काय प्रॉब्लेम आहे? त्यांना थोडी सुतक आहे.
तुम्ही पाहुणे.
शिव उठला काय? गोडा आहे तिकडं.
काय
घोडा नाही, घडा.
वेगवेगळे टॉपिक चालू राहते सध्या.
घडा.
मग तिला थांब ग. ते बाय म्हणून राहिलं पाय ना.
बाय बाय, पप्पी दे ना मला. पा दे तिला.
तर फायनली भार्गव निघाले.
निघाल्यावर.
पुन्हा निघाली.
फक्त
एका रूम मध्ये कोंडायचे दोघं.
हे ते दोन्ही संगत आजी पुढे आली का गोंधळ होतो.
खरं त्यांचं आहे ना.
आजीला गावात पाठवून द्यायचं.
गावात म्हणजे पोर
आजीला त्या गावात
सकाळपासूनच त्यांचं खरं बिघडलंय बरं का.
हा, नाही तर भारी.
आया ही आला त्यांना आता सपना निघालेली आहे.
पप्पा चालले.
जायचं का काय?
घेऊ आपण गोडा घेऊ.
जायचं मग.
सामान भरलं का बॅगेत? ते डिक्कीत टाकलं का?
सगळ्या.